तुम्ही खोटं बोलताय सर. सोनूचं नाव त्याने घेतलेलं नाही.
काय खोटं बोलतोय?
नाही नाही नाही.
मग मी माझं मला माहिती होतं सोनूचं नाव.
हे बघा, फिर्यादी बोलतोय ना सर, फिर्यादी बोलतोय ना सर.
आम्हाला काय माहिती सोनू कोण आहे? मला माहिती होतं सोनूचं नाव. आम्हाला पण पूर्ण नाव नाही माहिती त्यांचे.
तुम्ही जबरदस्ती का नाव अडकवताय?
सध्या उल्हासनगरमध्ये कुठे ना कुठे छोटे मोठे गुन्हे हे सातत्याने घडत आहेत. छोट्याशा किंवा क्षुल्लकशा बाबतीवरून अनेकांच्यावरती वार केले जातात, त्यांच्यावरती अनेक जण मिळून त्यांच्यावरती अ, प्रहार करतात आणि त्याला जायबंदी करतात. असाच काहीसा प्रकार उल्हासनगर कॅम्प नंबर तीन येथील अ, घडलेला आहे, ज्यामध्ये ईश्वर सोनावणे या तरुणास काही जणांनी लाट्याकाठी आणि हत्याराच्या माध्यमातून त्याच्यावरती वार केला आहे. त्याच्यामध्ये त्याचा हात तुटलेला आहे, डोक्याला देखील मार लागलेला आहे. ईश्वर सोनावणे याला उल्हासनगरमधील मध्यवर्ती रुग्णालयामध्ये ॲडमिट करण्यात आलेलं आहे. सदर जो जो गुन्हा झालेला आहे या गुन्ह्याची दखल मध्यवर्ती पोलीस ठाण्यामध्ये आता घेतली जाणार आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अशातच महत्त्वाची बाब ही आहे की सातत्याने होणारे हे गुन्हे यावरती अंकुश करण्यासाठी, अंकुश घालण्यासाठी मध्यवर्ती पोलीस ठाण्यामधून सातत्याने प्रयत्न केले जातात, परंतु कुठे ना कुठे अशा प्रकारचे जे गुन्हेगार आहेत ते गुन्हे करतच असतात.
मी आपलं माता फुले म्हणजे माझ्या कौशल राहायला कौशलनगरला मी माता फुले जात होतो. ते एका माझं काम होतं, मी त्यानिमित्त जात होतो तिथून. तर मध्ये एक गाडी उभी होती, त्या गाडीचे ना दरवाजे खुले होते आणि तिथून एक माणूस येत होता. मी त्याला बोललो, अरे दरवाजा तर बंद कर. हं, म्हटलं कसं माझं लक्ष राहिलं तर तो उडला असता ना मग समोरचा माणूस. तर तो मला बोला, तू तुझं काम कर. आणि त्याला बोला, अरे मी तुला स- शिस्तीत सांगतोय, तुम्हाला उद्धट बोलतोय. मग तो बोलतोय, तू काय करशील? मग त्याला म्हटलं मग त्याला बोललो जरा शिस्तीत बोल ना. म्हटलं इथे तू व्ही आरची पुरं गाड्या लावल्या, समोरचे लहान पोरं तिथे बसले असतील तर मला कसं दिसेल? काय एखादा पोरावर रोडावर बोलतो, मग तुम्हाला जयमाला का रस्ता मोकळा पाहिजे का? बोलतो का जयमाला का रस्ता मोठा लागतो का? मी त्याला म्हणाले, इथे जयमालाचा कुठे शब्द आला? बोलतो त्यार तुम्हाला नीच जात के लोक मेरे को सिखाएंगे तुम लोग. मग त्याच्यावर मी अं, म्हणजे बाचाबाची झाली आणि त्याने त्या रॉडनी आणि वीस पंचवीस लोक होते ते ते सगळे जेवढे लाईनचे दुकान आहेत ना ते सगळे आले मारायला. मग कोणी रॉडनी, कोणी पाईपनी, लाथाबुक्क्याने मला मारहाण केली. माझं डोकं फोडलं आहे, माझा हात अ, तुटला माझा. आणि आता मला एवढं चक्कर येते, मला बोलायला होत नाही मला.